आपण पाहत आहात Tiranga news maharashtra channel.
नगरपालिकेचा ठेका रद्द
झालाच पाहिजे,
जत नगरपालिकेचा ठेका रद्द
झालाच पाहिजे,
किमान वेतन प्रमाणे आम्हाला वेतन
मिळालंच पाहिजे,
किमान वेतन प्रमाणे आम्हाला वेतन
मिळालंच पाहिजे.
कामगार एकजुटीचा
विजय असो,
कामगार एकजुटीचा.
विजय असो.
जत नगरपालिकेकडील लेबर कॉन्ट्रॅक्टर कंत्राटी सफाई कामगारांना किमान वेतन कायद्यानुसार वेतन देत नसल्याने आज सर्व सफाई कामगार हे सांगली जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आले. आंदोलनच्या दरम्यान सदरचे निवेदन जिल्हाधिकारी कार्यालयातील तहसीलदार यांनी निवेदन स्वीकारले व लवकरच कारवाई करण्याचे आश्वासन दिले. यावेळी शिवराज्य सफाई कर्मचारी सेना सांगली जिल्हा अध्यक्ष रमेश अण्णा लाड यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आले. यावेळी उपस्थित जिल्हा उपाध्यक्ष पेदाणा मद्रासी, मिरज शहराध्यक्ष प्रशांत ढंग, जिल्हा महिला आघाडी एडवोकेट राणी मद्रासी व इतर सफाई कर्मचारी महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. Tiranga news maharashtraसाठी मुख्य संपादक सलीम भाई अत्तार.
शिवराज्य सफाई कर्मचारी सेना सांगली जिल्हा जिल्हाध्यक्ष रमेश अण्णा लाड यांच्या अध्यक्षतेखाली जत नगर परिषदेकडील अ, Shivganesh facility services, Adarsh facility services व जावळी लेबर सप्लायर्स हे कर्मचारी क- क- कंत्राटदार आहेत. परंतु आजपर्यंत यांनी किमान वेतन कायद्यानुसार सदर कर्मचाऱ्यांचे वेतन दिलेले नाही. तसेच अ, त्यांच्या प्रॉव्हिडंट फंडाची रक्कम ही त्यांच्या वेतनातून कपात करून ती रक्कम पीएफ खात्याकडे वर्ग केलेली नाही. त्याचप्रमाणे संबंधित कर्मचाऱ्यांना आज अखेर सुरक्षेचे कोणतेही साधन न देता त्यांच्या जीविताशी खेळण्याचा प्रयत्न सदर क- कंत्राटदार करत आहे. तर याविषयी वारंवार पत्रव्यवहार करून सुद्धा मान्य जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशालाही सदर नगर परिषदेतील मुख्याधिकाऱ्यांनी केरळ टोपली दाखवलेली आहे. त्यामुळे नाईलाज असतो आज दिनांक चोवीस सात दोन हजार पंचवीस रोजी शिवराज्य सफाई कर्मचारी संघटनेच्या वतीने व मान्य जि- जिल्हाध्यक्ष रमेश अण्णा लाड यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हाधिकारी कार्यालय सांगली येथे धरणे आंदोलन करण्यात आलेले आहे. तरी याबाबत जिल्हाधिकारी साहेबांनी ठोस निर्णय घेऊन या प्रकरणात लवकरात लवकर निर्णय नाही घेतल्यास तर सदरचे आंदोलन हे तीव्र करण्यात येईल, याची नोंद प्रशासनाने घ्यावी व त्याची सर्वस्वी जबाबदारी प्रशासनावर असेल.